नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज पण मी आले परत इकडे ताजच्या इकडे कुलाबा. तर एक तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जिकडे जाईन तिकडे तुम्हाला छोटे छोटे तर व्हिडिओ दाखवत बसेन. आज पण एक व्हिडिओ दाखवेल तुम्हाला, गेट ऑफ इंडिया ताज. बघूया, चला चला तिकडे गेट ऑफ इंडियाला. अशा तऱ्हेने हे तुम्ही पाहू शकता कुलाबा. आणि तिकडे आहे आपला समुद्र, अरबी समुद्र. तो पण दाखवतो तुम्हाला. दाखवलं आहे मध्ये एक रात्रीची शूटिंग केली होती, त्याच्यावर दिवसाची पण शूटिंग केली होती. आता पण दाखवतो तुम्हाला, कारण हा व्हिडिओ संध्याकाळ दुपारच्या एवढा आता काढतोय ना, एवढा सुंदर व्हिडिओ येतोय ना, एक नंबर. लोकेशन पण चांगलं आहे, पाहू शकता. आणि ते आता हेलिकॉप्टर आहे, फिरतात ते बघा तिकडे फिरतात. उद्या स्वातंत्र्य दिन आहे आपला, त्यामुळे त्यांची रिहर्सल पण चाललेली आहे. तिथे भरपूर रिहर्सल होते हेलिकॉप्टर वगैरे. हे बघा तिकडे आहे रेडिओ क्लब, लास्टला दाखवलं तुम्हाला. आणि इकडे आपलं हे बघा, हे आपलं आहे ताज आणि तो आपला आहे गेट ऑफ इंडिया. आणि हा आपला आहे अरबी समुद्र. किती सुंदर बघा, तिकडे बोटी बिटी लागल्या बघा. तिकडे समुद्र डोंगर, तिकडे अलिबाग मांडवा. या बघा बोटी लागल्या बघा, आज ते कमी लागले. बघा तो डोंगर आहे अलिबाग मांडवाचा समोरचा. आणि हे आपलं आहे इथे गेट ऑफ इंडिया, हे बघा इथे. आणि हे आपलं आहे ताज. आणि हा आपला समीर मामा आहे की नाही, बघा एवढ्या वयामध्ये पण मेहनत करतोय. हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघ, हे हो बापरे, हे बघा, हे बघा ते हे फऱ्याने आहेत, लॉटमध्ये आहेत बघा.
हम्म.
ते भरपूर झाले बापरे. हे बघा किती आले ते, बापरे, इथे तर भरपूरच आहेत.
टोळ टोळ बोलते याला.
हा ही टोळ मच्छी आहे.
हम्म, हम्म.
जाळ टाकले असेल तर आले आले असेल जाळाला सगळे.
हे खातात.
हा एक नंबर मच्छी आहे ती, एक नंबर मच्छी.
बोंबील सारखीच असते.
नाही नाही, वेगळी असते ही. छोटी टोळ आहेत, टोळ मोठे पण असतात.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
हे पिल्लू आहे वाटतं.
बघा. हा, छोटे आहेत ते बघा, तसे मोठे पण आहेत. आणि टोळ मच्छी आता आली आहे, काहीतरी कोण खायला घालतं का बघतंय खायला. <laughs> खायला कोणते काय नाही घालतात ना, कुरमुरे काय ना काय ते इकडं, त्यासाठी ते खायला येतात, असं आहे ते. अशा तऱ्हेने बघा सुंदर असं समुद्र आहे, एक नंबर सुंदर असं लोकेशन. एक छोटासा व्हिडिओ टाकतो तुम्हाला. इकडे या बघा पब्लिकच्या बोटी आहेत. पावसाळा संपला की त्या बोटी इकडे मांडवा, अलिबाग त्या साईडला घेऊन जातात पब्लिकला. सध्या पाऊस आहे त्यामुळे त्यांच्या अजून बोटी अलाव नाही केलेत. सगळ्या लागल्या साईडला. मुरुड जंजिरा आणि काय बोलतात तिकडे जातात त्या बोटी पब्लिकला घेऊन. आता एवढं ऊन लागतं ना, बापरे, एवढ्या उन्हामध्ये मी हा व्हिडिओ करतोय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. बघू शकता दुपारची पब्लिक पण नाही आहे, पब्लिक कमी आहे कारण भरपूर ऊन लागते. ते बघा आपल्या एक तिरंगा फडकतोय बघा इथे बोटीच्या इथे. बघा, बघा एक मिनिट. एक नंबर सीन आहेत बघा. आणि हे आहे आपलं ताज, तुम्हाला दाखवलं होतं, परत दाखवतो. आज जरा लोकेशन पण चांगलं आहे आणि क्लायमेट पण चांगलं आहे आणि म्हणजे असं चांगला फोटो काढू शकतो आपण. बघा, तुम्हाला बोललो ना हेलिकॉप्टर उद्या आपल्या स्वातंत्र्य दिन आहेत, तर त्याची त्यांची प्रॅक्टिस चाललेली आहे बघा. इकडे सगळं नेव्ही निगर आहे, नेव्ही आर्मी या इकडे, त्यासाठी चाललेले आहेत.
फोटो ऐसा है.
जुनं ताज आहे, जुनं ताज हॉटेल, ताज पॅलेस कुलाबा. आणि हे आपलं gate of India. Gate of इंडियाचं पण काम चालू आहे. आणि ही तिथे आहेत कबूतर.
नाही साहेब that one.
He private जेटीची बोट जेटी आहे, ती प्रायव्हेट बोट लागतात. उन्हामध्ये पण पब्लिक आपला आनंद घेताना. एवढं ऊन कडक लागतं ना पावसामध्ये पण, पावसाळा आहे पण आज जास्तच ऊन आहे. हे बघा, हे नवीन ताज, हे नवीन ताज आहे बघा इथे. आणि हे आपली कबूतर नेहमीप्रमाणे. हे बघा, असे असतात, कोण ना कोण राहतात त्यांना खायला. खायला पण विकत घ्यावं लागतं, विकत घेऊन घालायला लागतं. असं तऱ्हेने आपलं कबूतर. अशा तऱ्हेने तुम्हाला इथे माहिती दाखवली, हॉटेल ताज कुलाबा पॅलेस. हे बघा, इथून तुम्हाला तिकडे जायचं असेल ना, तिकडे बस मिळतात विट चर्चगेट स्टेशन आणि मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस. तिथे पण तुम्हाला 6-6 रुपयेमध्ये तुम्हाला मिळणार बस. त्या कॉर्नरला आहेत पुढे. 6 रुपये तुम्हाला जाऊन सोडणार विथ AC, AC बरोबर. नाहीतर टॅक्सीवाले आहेत ना तिकडे 20-20, 25-25 रुपये पर सीट घेतात. तर त्याचा हा तुम्ही आनंद घ्या. 5-5, 10-10 मिनिटांनी बस आहेत तिकडे कोपऱ्याला. हो, हे बघ, कबूतर बघा कसे, किती कबूतर आहेत बघा.
आपली मुंबई ताज कुलाबा, ताज कुलाबा पॅलेस.